इथं पिंपरखेडला
बिबट्याची भीती वाटत नाही का?
मग बिबटी होते ना मागेल ते. आता ते पोर धरलं बॉम्बेंचं तेव्हा तिथंच होतो मी.
दररोजची काळजी कशी घेता?
मग आता काय रोजचं राज डोळ्याने दिवा उजाडायचा कसा तरी. पाच साडेपाच वाजता एकदा संध्याकाळी बकरं कोंडली की जेवलं की मग आहेच वाघाचे जास्ती बुकलं कुत्रं उठला पळाला छेचे धर धर चालूच आहे.
तुम्ही बिबट्या
आता इथं पोर धरलं ह्याच पट्टाला माझी शिळी धरली होती. आता महिना दीड महिन्याच्या पाठीमागे
पंधरा दिवस झाले, महिना काय त्या शेरडीला अजून खाता येईनी, नरड दाबलं ते.
शिळी सोडली आणि संध्याकाळी बकरं नेली. असं चालू दे बिया बी ते आहे नाही असं नाही.
काय वन खात्याने काय करावं, तुम्हाला काय वाटतं, काय उपाय?
वन खात्यांनी मारूनच टाका.
मग आता काहीतरी उपाय केला पाहिजे बुवा. कसं जसं बकराला कोंडवाडा जशी वाघूर आहे तशी कुठंतरी बुवा निदान बंदिस्ती केली काय अशा लुसकानी भरून देसपर्यंत असे होण्यापेक्षा मी म्हणतो तुम्ही जनावरं घ्या आणि त्यांना घाला ना, मेंढ्या घ्या, शेरड्या घ्या, बकरं घ्या, सोडा तिकडे तार कंपनात आतमंदी गोट बंदिस्ती करायची.
मग अहो मग जर गायांची गुरी अशी सोडून दिली त्यांना टाकू ना सगळी.
हा कितीतरी कोटीनी मी म्हणतो असे उलसकानी भरण्यापेक्षा मी म्हणतो तिथं बंद स्थान करायची देऊन टाकायची, काय खाऊ द्या राहू द्या, असं काहीतरी सुविधा केली पाहिजे.
जरशा गायांची गुरी मोकार आहे, त्यांना टाकू, त्यांना कुठेतरी गोठा करा एखादा.
हो बरं आता हे असं दिसतंय म्हणून समजा झालं, पण असे अपघे आमचे कितीतरी नेत्यात. आलं रानात नेलं कोकरं नेलं लिकलाप झाले नाही परावा गावलं काय करते खाल्लं, असे कितीतरी खाते.
मग जर्शी गायांची गुरी लई आहे सगळ्या शेतकऱ्यांची.
आठवड्यात चार दहा चार दहा चार दहा चालू जे नाही दिवसाचं संध्याकाळचं नाही संध्याकाळचं ते वा रातचं.
कुठलं नुकसान यांची
वन खातं पंचनामा करता ना?
हा पंचनाम्याला
काय पण मग येती नाही
वाणी साहेब
हो
नाही ती
आणि आणि ऐक ना,
वन खातं येतं?
नाही नाही
कुठं कुठले कुठले
काय करणार ते? कुठं कुठं
चार पाच किलोचं कोकर उचलून नेलं एखाद्या उसात, त्याचा नाम माग मुद्या गावला मग गेलं का फोटा काय
ऐकून सात
गेले गेले
दावायचं?
त्यांची सात बकरी गेलेत.
फुकट गेले.
हा गावलं तर होईल बा पंचनामा, पण नाही गावल्यानंतर गेलं ना ते असंच होती. संध्याकाळचं वाघूर येऊन मारली उडी जाळीतून नेलं रातचं गेले
काय नाही त्यांना सांगायचं म्हणा तुम्ही आता जसं काही पिंजऱ्यात ठेवलं असं दाखवायचं त्यांनी.
त्याच्यातही बी गट नंबर, हा पण त्याच्यातही गट नंबर लागतोय.
ते हजार पिंजरे आणलेत ना त्यांनी, दहा हजार पिंजरे, मग ते जसं काही तुमचं केव्हा नेले असं ते कागदातही विकतात बोले.
कोणचा गट नंबर आहे, कोणचं नाव आहे, कोणच्या नाव वावर आहे.
पहिले बरं का, एका वर राहतात, दुसऱ्या वर गेले ते असतात, त्यांचं हे नसते.
अहो त्याच्यातही लय हजार. हा मग
एका वर ते असतात, दुसऱ्यावर ते जातात.
खासदार आमदार प्रयत्न करतात बिबटमुक्त तालुका व्हावा म्हणून.
अहो करत्यात, पण ते येळेला नाही ना कोणी काय करी, येळेला
काय करतात
वेळाला ना
बकरू घेऊन जात्यात. हे मला म्हणायचं मग.
नेल्याच्या पुढं काय मग आता नेल्याच्या पुढं आहे का गावलं का पुरावा?
हा
आता
ते पण
काय ते
नाही पुरावा गावले काय दावायचं
यांचं गाव कुठलं आहे? आरणगाव, पिंपरमध्ये राहिले.
त्यांचा व्यवसायच तो आहे ना आता, मेंढरं सांभाळणं व्यवसाय.
त्यांचा व्यवसाय आहे, बरोबर आहे, पण आता विलाज नाही त्यांना बी ना हो.
होता होईल तेवढा बंदोबस्त केला पाहिजे, बंदोबस्त केला.
हा
तुम्ही बिबट्या किती वेळा पाहिला?
लय वेळा
अहो कायम दर्शन होतंय, किती वेळा पाहता म्हणजे हो, कायम
रोज
सात बकरे.
रोजचं दर्शन आहे आमचं.
झाडाच नाही.
दिवसा पण.
हो दिवसा
हो, त्याची सात बकरी नेले, सात दिवसात सात नेले.
दिवसा कितीतरी
तुम्ही राहिला कुठं?
इथेच पाटापाशी.
पहाटाच्या पलीकडे ती पोर खाल्लं ना बॉम्बे जाऊन तिथे.
हा
आणि साहेब का दोन दिवसापूर्वी माझ्या तीन वाजता माझ्या मुली हल्ला केला. शेळी होती म्हणून माझी मुलगी वाचली. तिथे येवले मळ्यात,
हा
बरोबर.
तिथे येवले मळ्यात तीन वाजता माझ्या मुलीवर हल्ला केला. शेळी होती पुढं, शेळीला धरलं म्हणून ती माझी मुलगी वाचली. शेळी ऊसात घेऊन गेला. वडील वडील होते घरी म्हणून ती शेळी सोडवली.
बरोबर. शेळी जे नसते ते पूर्वी आला केला.
हा, आणि
आता इथं पॉलिटिकल पर्सन येतात, वेगवेगळे वक्तव्य करतात. बिबटमुक्त तालुका होत नाही. पुढाऱ्यांना गावबंदी केली पाहिजे.
गावबंधून गावबंदी करून ठोकले पाहिजे निवार, पर्याय नाही तसा.
नाही
इथं आमच्या इथं परिसरात आमच्या साठ ते पा पासष्ट घटना घडल्यात अशा.
पिंपलला आता हे जुन्नर तालुक्यात नाही नाही जुन्नर तालुक्यात तसं काय नाही. पिंपरखेडे सुरू आहे का अख्खं बंदी बसते, पारगाव नाही बंदी बसतो आपलं जुन्नर.
नाही, पॉलिटिकल लोक येतात, असं काय घडलं की येतात, हे केलं पाहिजे ते केलं पाहिजे असं बोलून जातात,
हा
निवळ.
पुढं काय होत नाही.
पुढं काय काय होत नाही, एवढं
पुढं काहीच होत नाही. हो का माझ्या गाय व ह्या गाय व का ऐका, ह्या गाय व हल्ला केलाय.
घ्या फोटो, घ्या फोटो,
गाव बनगाई जणू काय आज लमसम पार बा
घ्या फोटो घ्या.
पण पंच्याहत्तर हजाराची.
त्याच्यामध्ये निघ त्याच्यामध्ये निघन त्या गायचा फोटो.
ऐका, सत्तर ते पंच्याहत्तर हजाराची गाय आहे. पण पंचा मारून असा गाई गुलाम असल्यामुळं पळाली, खुटी उपटून पळाली.
जगली.
मग हे पण मी कोणाला म्हणलं नाही काय नाही, गाय आहे ना आपली, बोलायची नाही काय, म्हणायची नाही काय.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.